नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, टॉप क्वालिटी बीटल 50-60 नग आहेत विक्रीसाठी. शेळ्या, पाटी, बोकड सर्व तुम्हाला दाखवणार आहे. किलोवर विक्री आहे. किलोचा दरही तुम्हाला सांगणार आहे. म्हस्के पाटील गोट फार्म, गाव वरूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, टॉप क्वालिटी बीटल शेळ्या, पाठी, बोकड सर्व विक्रीसाठी आहेत मित्रांनो. यामध्ये आदन पाठी बोकडापासून 2, 4, 6, 8 दात झालेल्या शेळ्या आणि बोकड ही उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये आदन पाठी बोकड, 2, 4, 6, 8 दात झालेल्या शेळ्या आणि बोकड. काही गाभण आहेत शेळ्या, काही खाली आहेत. पाहू शकता आपण 50-60 नग आहेत एकूण, सर्व विक्रीसाठी आहेत. किलोवर विक्री आहे मित्रांनो. किलोचा दर शेळ्या पाटींचा 500 रुपये किलो, बोकड 550 रुपये किलोप्रमाणे. आदन बोकड 2, 4, 6, 8 झालेले बोकड 550 रुपये किलो आणि आदन पाटीपासून 2, 4, 6, 8 दात झालेल्या शेळ्या 500 रुपये किलोप्रमाणे. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.